मंडळी, छत्रपती श्री शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती श्री शाहू महाराज आणि सर्व क्रांतिकारक आणि स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन मंडळाचे असंख्य हितचिंतक व वर्गणीदार यांच्या आशीर्वादाच्या जोरावर मंडळ यंदा 42व्या वर्षात दिमाखदार पदार्पण करीत आहे. मंडळाने आजवर धार्मिक, पौराणिक, ऐतिहासिक आणि समाज प्रबोधनपर असे उत्तम उत्तम भव्य दिव्य जिवंत देखावे सादर केले आहेत. मंडळाच्या याच गौरवशाली परंपरेला अनुसरून मंडळ यावर्षी सादर करत आहे देखावा कलाविष्कार मंच चाकण निर्मित दिसतं तसं नसतं.
हौसा, अगं हे हौसा, आता कुठं राहिली? अगं चाल पटापटा. हा.
आले आले.
अगं आले आले काय? माझा लेक हापिसात निघून गेल्यावर जाऊन काय उपयोग आहे? चाल पटापटा.
अहो, तुम्हालाच अचानक भेट द्यायची होती ना?
हा. मग?
यायचं ना मग एकट्यानी.
असं का?
मला कशाला आणायचं सोबत?
बर.
चट माझा लेक दीपक आला असता मला न्यायला.
अरे वा, तुझा लेक? अगं माझा बी पोरग विसरली का काय तू?
बरं बरं, दोघांचा बी हाय.
हा.
पंढरीच्या वारीवरून आल्यापासून 2 दिवस बी आराम करू दिला नाही या माणसानं.
हा. अरे अरे अरे, ऐक ना, आता आपण कुठं चाललोय? लेकाकडे चाललोय.
हम्म.
मस्तपैकी तूप रोटी खा, जाडजूड हो, मग मी तुला नाही नाही, मज्जा मज्जा केली.
हा तर. हा. मज्जा.
ते आलं आलं, पोराचं घर आलं, चल.
अगं आजी बाबा तुम्ही, मम्मी पप्पा, ताई दादा, बघा आजी बाबा आलेत.
Guys, hold on, hold on guys, I will join you later.
काय ग चिमणे, कशी आहेस?
मस्त मजेत.
अरे वा, आपला गोट्या बी आला की. लेका चांगला ताडमाड झाला की रे. हा.
काय हो बाबा, आता मी मोठा झालोय ना.
अरे. हा.
गोट्या नका ना म्हणू मग.
असं आहे काय?
म्हणजे तिला चिमणी आणि मला गोट्या.
हा हा. नाही बरोबर आहे. आपण असं करू, तुला आहे ना गोट्या शेट म्हणू, गोट्या शेट.
काय बाबा, बर चला, मी जातो कॉलेजला.
अरे थांब रे यश, आजच्या दिवस राहू दे तुझं कॉलेज.
सुनबाई, तुझ्या हातची मिसळ खाल्ल्याशिवाय मिसळ खाल्ल्यासारखीच वाटत नाही बघ. मस्त झणझणीत कर चांगली.
बरं, मस्त झणझणीत करते, पण यावेळी तुम्ही जास्त दिवस राहायचं.
बरं बाई, मी काय तुझ्या शब्दाच्या बाहेर आहे का?
हा,
अगं आजी, विणकाम अजून करतेस का ग? मला सांग ना, ट्रेडिशनल डेला साडी चोळी शिवायची आहे, मला शिकव ना ग, मी शिवेल मशीनवर.
<laughs> अगं स्नेहा, त्यात तशी ऊब नसते ग. मी तुला हातानेच करून देईन बघ.
तुझं राहू दे ग. आई, पंढरीची वारी कशी झाली?
वय वय, चांगली झाली तर. अगं वारीमध्ये विठोबाचा गजर असतोय मनामनात.
पांडुरंग पांडुरंग.
पण इथं विठोबाची आरती मोबाईलमध्ये ऐकतात म्हण.
हा, नाही तर काय.
आजी, आजकालच्या पिढीला कधी हे कळणार काय माहीत.
अगं पोरी, मूळ भारी असलं तर खोड बी मोठं होतंय.
ते बी खरं आहे.
हे विसरून चालणार नाही ह्या पिढीला.
बर बर, बराच वेळ झालाय आता. जेवायचं की नाही का नुसत्या गप्पाच मारणार?
अरे वा अरे वा, आता कसं माझ्या अगदी पोटातलं बोलला बघ. लई वेळ झालाय, नुसते कावळे ओरडून राहिले. चला चला जेवायला चला.
येस.
याला काय झालं?
अल्ट्रा HD smart TV 72 इंची, डिस्काउंट 50%, फक्त 10 मिनिट.
काय?
काय?
यश, किती इंची म्हणालास?
अहो बाबा, 72 इंची, भिंती एवढा.
अरे अरे बापरे.
10 मिनिट वेळ खूपच कमी आहे.
Get set order.
मी आता रामायण महाभारत पाहणार.
असं का? आणि माझं ते कृषीचं चॅनल कोणी बघायचं? कृषीचं चॅनल
मी विकेंडला थ्रिलर मूव्ही पाहणार.
बघ बाबा.
मी तर आम्ही सारे खवय्ये पाहणार.
वा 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 सुनबाई.
मी IPL match पाहणार.
मी रामायण पाहणार.
नाही नाही,
मी
नाही नाही, माझं माझं माझं
मी आम्ही सारे खवे पाहणार. मी IPL
कृषीचं पण पाहिजे बरं का आपलं.
माझं हे नाव.
हा,
खवे पाहणार.
अरे थांबा, सगळे सांगू नका, आधी मला TV book करू द्या.
कृषीचे कृषी. बर.
फक्त 2.5 मिनिटे बाकी आहे.
आवरा.
बाबा, OTP आला का बघा.
हो हो,
OTP मिळेपर्यंत ऑफर एक्सपायर झाली तर बाय बाय स्मार्ट TV.
हे घे कार्ड, नीट नंबर टाक. साईट सिक्युअर आहे ना?
हो बाबा, व्हेरीफाय आहे.
अरे वा.
Card number done.
हा.
Yes, order confirm.
वा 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 वा.
या.
आता म्या झी टीव्हीवर कीर्तन बघणार, ते बी मोठ्या पडद्यावर.
वा, बघा बघा.
आपल्या सोसायटीतील सर्वात मोठा स्मार्ट TV आपलाच असेल ना?
हो की, आता येतील नाकमुर्ड सगळे बघायला.
हा मग यायलाच लागतंय.
मी तर IPL पाहणार.
आम्ही काय तुमचे तोंड बघत राहणार का?
ए अरे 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 अरे, पण ते माझं तेवढं ते कृषीच्या चॅनलचं विसरू नका बाबांनो.
मी पण पाहणार माझं सायन्स ऑफ स्टुपिड.
बाबा, आता बास झालं, जेवण करून घेऊया सगळे.
हा, परत पोटातलं बोलला. चल चला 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 चला.
लता, चल बाई, ताट करून घे.
हो हो हो, चला.
4 दिवस झालं बुवा, हा नुसता खातोय झोपतोय. या भिताडाव काय अजून लागलेलं दिसानी. कधी यायचं यांचा टीव्ही? दीपकला विचारलं पाहिजे. दीपक, अरे दीपक.
का हो बाबा, काय झालं?
अरे काय झालं म्हणजे काय, 4 दिवस झाले अजून आपला टीव्ही आला नाही. काय झालं तरी काय त्याचे?
थांबा, आपण यशलाच विचारू.
विचार बाबा.
यश, काय झालं? कधी येणार आहे आपला टीव्ही?
थांबा बाबा, बघतो काय झालंय. अरे शेट,
काय झालं रे यश?
साईटच ओपन होत नाहीये.
अरे म्हणजे काय होतंय?
अरे त्याचा काय ठाव ठिकाणा असेल ना व?
तर
अरे यश, मोबाईल नंबर असेल ना?
तुम्ही जरा शांत व्हा बरं. काय झालंय नेमकं यश?
बाबा, काहीतरी गडबड झालीये. चला आपण त्या पत्त्यावर जायला हवं. मी त्या दिवशी त्या वेबसाईटच्या डिटेल्सचा स्क्रीनशॉट काढून ठेवला होता.
असं असं असं. अरे नाही, खरे खरे, जावा जावा तुम्ही.
बर बर बर, चला जाऊया आपण.
हा नाही नाही, तुम्ही जावा, आम्ही थांबतो घरी. काय झालं ते एकदाच बघा बाबा, लागू दे तो टीव्ही.
हो मॅडम, अरे फायली कुठे ठेवल्यात तुम्ही? कुठं आहेत त्या फायली?
हे काय साहेब, इथंच आहे.
साहेब, आत येऊ का?
या या.
साहेब, साहेब, आमची फसवणूक झाली. आम्ही TV order केला होता पण
काहीच ट्रॅक होत नाहीये. जो पत्ता दिला होता तिथं काहीच नाहीये.
तुम्ही पहिले जरा शांत बसा बरं. नेमकं काय काय घडलं ते मला नीट सांगा.
ऑनलाईन वेबसाईटवरती 50% डिस्काउंट स्मार्ट टीव्हीची ऑफर आली होती.
डिलिव्हरी डेट आली पण ट्रॅकिंग लिंकच बंद झाली. आम्ही त्या दुकानदाराच्या पत्त्यावर गेलो होतो पण तिथं दुकानच नाही आहे. साहेब, काहीतरी करावं, पैसे गेले आमचे.
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. मला त्या वेबसाईटचं नाव आणि लिंक पाठवा बरं.
हे बघा.
वेबसाईट ब्रँडसारखी दिसते, पण ती फसवी वेबसाईट आहे. तुम्ही फसल्यात, तुम्हाला फसवलं गेलं आहे.
काय? अरे देवा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
ही तुमची चूक नसून तुमच्यातील जागृततेचा अभाव आहे. आज तुमच्यासारखे हजारो लोक यासारख्या चुकींच्या लिंकवर विश्वास ठेवून लाखो रुपये गमावत आहेत. सोशल मीडिया, ऑनलाईनच्या माध्यमातून लोक बळी पडत आहेत. मित्र हो, अशाच दोन भावंडांची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. चला, काय घडलं ते प्रत्यक्ष बघूया.
ए ताई, हे बघ, मॅसेज आलाय कसला तरी RTOचा. चलन 1500 रुपये भरावे लागेल आणि RTO चलन APK download करा. काय हे, कसले बरे ॲप?
आपण तर एवढ्यात कुठेच गेलो नव्हतो, तर हे चलन कसं काय आलं आपल्याला?
अगं पण ताई, ही लिंक तर सरकारी दिसते. मला वाटतंय बाबांनी हाच नंबर दिला होता.
बरं, तू डाउनलोड कर, आपण बघू ती लिंक सरकारी आहे का.
हे काय, झाली डाउनलोड.
छी, काय रे दादा, सगळे अश्लील फोटो गेलेत, तुझ्या ग्रुपवर पण गेलेत आणि वैयक्तिक कॉन्टॅक्टवर पण गेलेत रे.
ए ताई, अगं मी नाही काय केलं, तुझ्या समोरच तर डाउनलोड केलंय की ॲप.
अरे ते मालवेअर ॲप असणार, तू घाई केलीस.
बघितलं मंडळी, आता RTO चलन APK नावाची लिंक सर्वत्र फिरत असून लोकांच्या खात्यातील पैशावर आणि वैयक्तिक चारित्र्यावर हे फ्रॉड लोक डल्ला मारत आहेत. आपण वेळीच सावध झालं पाहिजे. आणि मित्र हो, अशीच घटना बारामती तालुक्यातील एका गावात घडली. ऑनलाईन रमीच्या खेळापायी बाप लेकाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त झालं ते आपण पाहूया.
ए किरण्या, अरे कसा आहेस लेका तू?
कसा म्हणजे एकदम टकाटक. तू कसा आहेस?
मी तर निवांतच आहे बघ. आपल्याला काय काम धंदा आहे तेव्हा. पण काय रे, एवढा पार तयार बियार होऊन चालला कुठं गडबडीत? आता काय नवीन बिझनेस आहे काय मग?
बिझनेस? बिझनेसचा बाप चालू केलाय बाप.
काय बोलतो?
मग
बिझनेसचा बाप होय?
होय.
म्हणजे तू पण आता चोरी बिरीचे धंदे चालू केले काय? <laughs>
काय बोलतोस मित्रा, मी तुला चोर वाटतो का?
नाही तसं नाही.
आपला बिझनेस आहे ना ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन.
ऑनलाईन होय?
मग
आठ त्याच्या यायला. हे बघ किरण्या, तू चांगला जवळचा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो, हे ऑनलाईन बिनलाईनचं काही खरं नाही रे.
मग
आता उद्या जर काय घपला झाला तुला डायरेक्ट खडी फोडायला लागेल ना.
ए राजू, काय पण नाही बोलत. हे बघ माझ्याकडं ही चावी दिसते ना, कोणत्या गाडीची माहिती का तुला?
आई शपथ, अरे ही मर्सडीची चावी आहे. आपण नक्की तूच आहे का मला बनवितोय?
माझीच आहे.
अरे मग तू तर खरंच पैशावाला झालाय रे. आपण काय रे नेमकं करतो काय तू?
अरे मार्केटमध्ये नवीन गेम आलाय, पैसा डालो और पैसा ले लो, वो भी खोका भरके.
काय बोलतो मग नुसताच पैसा का रे?
हा नुसताच पैसा.
पण कोणता गेम आहे रे नेमका?
आता कसं, तुला ऑनलाईन रमी ॲप माहिती आहे का?
हा, ऐकलंय बरं का मी.
डाउनलोड कर, पैसा डालो और छप्पड फाड के पैसा ले लो.
आयला भारीच रे. मग आपण ते डाउनलोड कुठून करू मी?
आणि माझ्याकडे लिंक आहे, पाठवू का तुला?
अरे विचारतो काय मग, पाठव की.
ही बघ पाठवली, आली का?
हा आलीत आलीत आलीत.
ए राजू चल निघतो मी आता, मला काम आहे.
हा, लगेच होय?
काम आहे मला, निघतो.
अरे काय बरं, ये ये ये.
हा, येतो.
आयला एक काम करतो मी, आताच आहे ना 10,000 रुपये टाकून बघतो. अयो, अरे मला तर आत्ताच 1 लाख आलेत. अरे गेम लईच जबरदस्ती, पण आता जर अजून पैसे टाकले तर अजून वाढतील मग पाटापाटा. आणि असं जर होत राहिलं तर काय दिवसात तर मी करोडपती होईन राव. हा, मग आपला पण बांगला, बांगल्याखाली आपली पण मग लगेच BMW नुसतीच हवा मग.
बोले एक होगा दो और दो होगा चार, 20 काली गाड़ी 100 बंदे मेरे साथ ऑन लो, करना 100 मिली पार, 1 मिली 2 मिली 3 मिली 4 आने दो। ये होते परेशान, चलता मेरा नाम जैसे चलता मेरा काम, आने दो।
आईच्या गावात, अरे हे काय आलं? अरे माझे सगळे पैसे गेले. बाबांचे पण पैसे गेले. आता मी काय करू? आयुष्यपत.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी. देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी.
राजू, राजू, अरे पोरा काय करतोस तू हे?
बाबा सोडा बाबा, मला नाही जगायचं आता.
अरे पोरा, अरे पोरा, असं झालं तरी काय? पण पोरा, अरे झालं तरी काय?
मला मारायचंय बाबा, सोडा मला.
अरे अरे पण झालं तरी काय?
बाबा सगळे पैसे गेले आपले हो.
हा,
त्या रमी खेळामध्ये सगळे पैसे घालवले, कर्ज बाजारी झालो आपण. काय करायचं आता?
अरे अरे मग त्यासाठी का हा उपाय आहे का रे पोरा? त्यासाठी हा उपाय आहे का? अरे मला वाटलं तू ऑनलाईन अभ्यास करतोयस म्हणून मी आई लक्ष नाही दिलं आणि त्या मोबाईलने घात केला रे पोरा, घात केला.
बाबा अहो पण आता सारखी देणे करायचे फोन येत होते, कुठून द्यायचे एवढे लोकांचे पैसे आपण?
अरे पोरा, अरे पोरा, काळजी नको करूस रे. अरे हा बाजित आहे तुझा, हा बाजित आहे रे.
नाही जगायचं मला आता बाबा, संपलं सगळं.
अरे अरे मी जमीन विकीन, अरे मी जमीन विकीन, नाही जमलं तर बँकेचं कर्ज काढीन रे पोरा, पण पैसे भरीन भरीन रे पोरा, पैसे भरीन. पण असं नका करू रे.
पाहिलंच मंडळी, अशा अनेक खेळांपायी अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहेत. अनेकांनी या ऑनलाईन खेळाच्या नादाने आर्थिक आणि मानसिक हानी करून आत्महत्या केलेली आहे.
खरं आहे साहेब, लोकांना माहीत असून सुद्धा लोक त्या खेळाच्या आहारी जात आहेत.
अगदी बरोबर. आपण समाजात पाहतोय, सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून अनेक पैसे लुबाडण्याचे खेळ येत आहेत. त्यामध्ये colour trading game, PUBG game, rummy circle game आणि ऑनलाईन कर्ज देणारी ॲप यासारखे गेम ॲप आपल्या सर्वांची फसवणूक करत आहेत. या फ्रॉड लोकांपासून आपण वेळीच सावध राहिलं पाहिजे.
पण साहेब, हे थांबवण्यासाठी काही कायदा असेल ना?
सायबर गुन्हा या अंतर्गत माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा सायबर गुन्हेगारांशी संबंधित विविध कृत्य जसे हॅकिंग, डेटा चोरी या माध्यमातून चोरी करणाऱ्यास शिक्षा आणि दंड होऊ शकतो.
नेमकी काय शिक्षा असते साहेब?
3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि 5 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो.
खरंच साहेब, तुम्ही आम्हाला खूप मोलाची माहिती दिली.
धन्यवाद साहेब, आम्ही ही माहिती आता सगळ्यांना सांगू.
तुम्ही फसवले गेले ही तुमची चूक नाही, पण आता तुम्ही सावध राहणं ही तुमची जबाबदारी आहे. यापुढे कोणतीही लिंक आली तर ती ओपन करण्याची घाई करू नका, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते.
हां, बरोबर आहे. ती लिंक तपासा, ती HTTPS आहे का, वेबसाईटचा डोमेन बघा, वेबसाईट सरकारी आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे अनोळखी नंबरवरून येणाऱ्या लिंक डाउनलोड करू नका, त्याची खात्री करा. जर आपली फसवणूक झाली तर या संबंधीची तक्रार तुम्ही 1930 या हेल्पलाईन नंबरवर करू शकता.
साहेब, तुम्ही आमचे डोळे उघडले, आता आम्ही खऱ्या अर्थानं जागरूक झालो.
आता कसं डिजिटल व्हा पण सावध राहा. स्मार्ट टीव्हीच्या काळात तुम्ही विचारांनी स्मार्ट व्हा, विचारांनी स्मार्ट व्हा. ग्राहक नक्की व्हा पण गिराईक बनू नका.
ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. फसू नको तू सावध वाग मनुजा जाग मनुजा जाग. फसू नको तू सावध वाग, मनुजा जाग, मनुजा जाग.